कराड उत्तरचे लोकप्रिय आमदार माननीय मनोजदादा घोरपडे यांच्या आमदार स्थानिक विकास कार्यक्रम दोन हजार पंचवीस अंतर्गत वेणेगाव, तालुका सातारा येथील क्रांती उदय गणेशोत्सव मंडळ मंडळासमोरील रस्त्याचे काँक्रिटीकरण करण्याच्या कामाचे भूमिपूजन स्वाभिमानी महिला सखी मंचच्या अध्यक्षा सौ समताताई घोरपडे आणि कार्याध्यक्षा सौ तेजस्विनीताई घोरपडे यांच्या हस्ते करण्यात आले. खरेदी विक्री संघाचे चेअरमन सुनील काटे यांनी रस्त्याचे महत्त्व अधोरेखित करत गावच्या विकासासाठी ही पायाभूत सुविधा कशी उपयोगी ठरेल हे प्रास्ताविक करताना यावर प्रकाश टाकला. समताताई यांनी मनोगत करताना स्त्री शक्तीला समाजात विकासाच्या प्रत्येक टप्प्यावर सहभागी करून घेतल्यास प्रगती अटळ आहे. या रस्त्यामुळे ग्रामस्थांना अधिक चांगला दळणवळणाचा मार्ग मिळणार आहे, असे सांगितले. तेजस्विनीताई यांनी आपल्या भाषणात कराड उत्तरमधील सर्वसामान्य जनतेसाठी आमदार मनोजदादा घोरपडे सातत्याने प्रयत्नशील आहेत, असे सांगून गावातील युवकांनी सामाजिक उपक्रमात सहभागी व्हावे असे आवाहन केले. यावेळी खरेदी विक्री संघाचे चेअरमन सुनील काटे, युवा नेते व उद्योजक मोहित काटे, तंटामुक्ती अध्यक्ष राजेंद्र घोरपडे, जिल्हा पंचायत राज उपाध्यक्ष विठ्ठल काकडे, सरपंच वंदना काटे, उपसरपंच वैशाली चव्हाण, सविता घोरपडे, अकबर मुलानी, क्रांती उदय गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते, स्वाभिमानी महिला सखी मंचच्या सदस्या, गावातील महिला, युवक वर्ग आणि ग्रामस्थ उपस्थित होते. आभार धनश्री सावंत आणि भगवान सावंत यांनी मानले.